Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. गेल्या 80 वर्षापासून जनजागृतीचा गणेशोत्सव देखावा सुंदर नारायण मित्रमंडळ ट्रस्टच्या वतीनं होत असतो. यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात मस्त चाललंय आमचा हा देखावा सादर करण्यात आला. तसंच लहान मुलं असो वा तरुण तरुणाईमध्ये व्यसनाधीन झाले. पालकांमध्ये जनजागृती व्हावी या हेतूने यंदा यावर्षी हा देखावा सादर करण्यात आला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
नाशिकमध्ये सार्वजनिक गणपती उत्सवाचा देखावा प्रत्येक शहर प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वेगवेगळे देखावे दिसतात. मात्र रविवार कारंजा आरके या ठिकाणी सुंदर नारायण मंदिरच्या मित्रमंडळाच्या वतीने हा एक जनजागृती, लोकांमध्ये जनजागृती होण्यासाठी हा देखावा सादर केलेला आहे. आपण माझ्या मागे बघू शकतो एक हा देखावा या ठिकाणी आपण बघू शकतो. खरं तर तरुण तरुणी असेल, लहान मुलं असेल, हे मोबाईलद्वारा त्याचबरोबर व्यसनिक झालेले आहे आणि कुठेतरी पालकमध्ये जनजागृती व्हावा असा सुंदर हा एक सोशल मेसेज देण्यासाठी इतका सुंदर हा देखावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. माझ्या मागे बघू शकतो हे फलक आहे. या ठिकाणी जे लहान मुलाचं चित्रीकरण आहे यामध्ये तो व्हाईटनरचा वापर करतानाचं चित्र आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गांजा वापर करण्याचे चित्र आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी आपण दृष्टीच्या माध्यमातून बघू शकतो काही शालेय विद्यार्थ्यांचं देखील चित्रीकरण आहे. मुलं शाळेत जातात पण मुलं कुठंतरी शाळेत न जाता अशा ठिकाणी असं व्यसनाला देखील बळी पडतात. या ठिकाणी मुली देखील मुलींना देखील या ठिकाणी व्यसन आहे. आपण बघू शकतो कसा हा देखावा त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. आपण बघू शकतो मित्रांची पार्टी कशा पद्धतीची असते. या ठिकाणी हुक्का देखील आहे. म्हणजे एकंदरीत हुबेहूब हे चित्रीकरणाचं कारण काय, फक्त लोकांमध्ये जनजागृती व्हावा. आपल्यावर असं काही पदाधिकारी कार्यकर्ते सुंदर नारायण मित्र मंडळाच्या वतीने खरंच तुम्ही यंदा यावर्षी खूप चांगला सुंदर देखावा केला आहे. काय तुमचा उद्देश आणि काय सांगाल?
आपल्या मंडळाने गेल्या 80 वर्षापासून म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून मंडळाची संकल्पना कायमच ही राहिलेली आहे की धार्मिक विषयाला कुठेतरी एक सामाजिक संदेश आपण देण्याचा प्रयत्न कायमच मंडळाचा राहिलेला आहे. आज या मंडळाला जवळपास या वर्षी 80व्या वर्षात पदार्पण करत आहे आणि आजपर्यंतची तुम्ही जर आधी जर परंपरा जर पाहिली तर दरवर्षी मागच्याच वेळेस जर आपण जर पाहिलं तर मंडळाचा ॲक्सिडेंटवर वाढते जे ॲक्सिडेंट होते त्याच्यावरती भाष्य करणारा हा देखावा आपण सादर केला होता. यावेळेस तशाच प्रकारे एक सामाजिक संदेश म्हणजे थोडक्यात नाशिकमध्ये महाराष्ट्रामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये जो आपल्या इथल्या महान क्रांतिकारकांसाठी छत्रपती शिवरायांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून सावरकरांपर्यंत जो महाराष्ट्र ज्यांच्या गुणांनी ओळखला जातो तोच महाराष्ट्र आज जर आपण जर TV channel open केलं तर ड्रग्सच्या अनेक प्रकरणांमध्ये वेगवेगळ्या लोकांचे हात आपल्याला दिसतात. त्यामध्ये प्रामुख्याने आपले मराठी लोक, ललित पाटील सारखा माणूस आपल्या इथे आज त्याच्यामध्ये सामील असताना दिसतो. त्यांनी एकच विचार करावा की आज हे जे व्यसन आहे ते शाळा स्तरापासून कॉलेज स्तरापर्यंतच्या सर्व मुलांना लागतंय आणि याचा परिणाम आज जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या पुढच्या पिढ्यांवर होणार आहे. ड्रग्स ही काय साधी गोष्ट नाही, त्याचे अनुवंशिक परिणाम आपल्याला पुढच्या काळात जाणवणार आहे. याच आपण मुख्य उद्देश ठेवून आपण या वर्षीचा जो देखावा सादर केलेला आहे त्याचा उद्देशच हा होता की आपल्या पालकांना कळावं, आज जी मुलं शिक्षणासाठी वेगवेगळ्या जागेवरती हॉस्टेल घेऊन राहतात, रूम घेऊन राहतात, आज तिथं जरा डोकावून पाहण्याची वेळ आलेली आहे. आज आपल्या शहरामध्ये जशी गोव्यामध्ये कुठेतरी नायजेरियन लोक दिसायचे, बाकीच्या भागामध्ये नायजेरियन लोकांची संख्या वाढली होती, आज ती नाशिक शहरामध्ये सर्रास नायजेरियन लोक दिसतात. ही कशाची चाहूल आहे ही खऱ्या अर्थाने आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपला मुलगा आपण जरा मोबाईलमधनं जरा डोकं वर काढून जर पाहिलं तर आपल्या मुलाकडे जरा लक्ष द्या, तो नक्की काय करतोय काय नाही, कोणत्या मित्रमंडळींबरोबर राहतोय. आज जर त्याच्याकडे जर आपण जर पाहिलं नाही ना तर भविष्यामध्ये आज जर आपण जर पाहिलं असेल तर अनेक ॲक्सिडेंट आपल्या इथे घडले. पुण्यामध्ये सर्वात वाईट दुर्घटना घडली की ड्रग्सच्या नशेत धुंद असणाऱ्या मुलांनी दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला आणि अशा अनेक घटना घडतात. काल परवाची घडलेली घटना ती राजकीय स्वरूपाची, त्याच्यामुळे तिथं बोलणं चुकीचं आहे, पण तशा घटना घडतायत आणि या घटनांवर वेळीच जर आपण जर हे केलं नाही तर भविष्य आपल्याला अंधारात दिसतंय, हेच माझं म्हणणं आहे. आणि हेच आपल्या मंडळाचा सर्व ज्येष्ठांनी सुचवलेल्या कल्पनेतनं हा देखावा यंदाच्या वर्षी आपण साकार केला आहे. तो एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही आमचा ऑडिओ पण ऐकू शकता. त्याच्यातनं अनेक प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारले, आपण काय उपाययोजना करताय, शाळा स्तरावरती जर या गोष्टी घडत असतील, सहज जर उपलब्ध होत असतील, हेल्मेट सक्तीसाठी जर हे प्रशासन सगळ्या गोष्टींची जर बंदी घालू शकतं तर मग या प्रकरणामध्ये आपण कुठं गाफील राहतोय हा प्रश्न आमच्या वतीने, आमच्या सर्व मंडळाच्या वतीने हा प्रशासनाला आहे आणि पालकांना देखील आहे.
खरं तर आपण संवाद साधलेला आहे. 80 वर्ष.